मंडळी नमस्कार. सकाळचे वाजलेले आहेत आता तीन आणि आपण चाललेलो आहोत आज मुंबईला. तर मुंबईला कशासाठी जातोय तर ते तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल. तर चला आता आपण येऊन आमच्या स्टॉपला थांबलेलो आहे. गाडी आहे ती आता थोड्याच टायमामध्ये येणार आहे. त्यानंतरला मग पुढचा प्रवास तुम्हाला बघायला मिळेलच आणि मुंबईमध्ये कशाला जातोय ते सुद्धा पाहायला मिळेल. तर माझ्यासोबत आहेत बाबा आहेत, पुन्हा आमच्या गावातील महादेव मामा आहेत. तर असे तिघेजण आहोत आम्ही आणि इतरसुद्धा बरेच लोक आहेत. तर चला जाऊया. इकडे बघा एस टींची लाईन लागली. गुहाक गुहागर बस क्रमांक दहा, तिकडे दापोली. हे बघा दापोली. पूर्णपणे रस्ते सर्व साऊथ मुंबईतले रस्ते पूर्ण जाम झालेले आहेत, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेले आहे. खेड बस क्रमांक चौदा. तर मुंबईमध्ये यासाठी आलेलो आहोत की कुणबी एल्गार मोर्चा आहे त्यासाठी आलेलो आहोत. पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालं, त्यामुळे ग ज्या गाड्या आहेत एसट्या त्या खूप पाठीमागे थांबवल्या. जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर पाठीमागे थांबवल्या आणि आता तेवढे किलोमीटर आहे ते चालत यावं लागलेलं आहे. हां, हे बघा बघा सी एस टी स्थानकामध्ये पोहोचलेलो आहोत. तिकडे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं. सी एस टी स्थानकातून चालत आता तिकडे बाहेर पडणार तेव्हा आझाद मैदानला पोहोचणार. तर आता जवळजवळ सव्वा अकरा वाजलेत, तर खूप लेट झालं. मध्ये पण ट्रॅफिक लागले त्यामुळे खूपच लेट झालं. एका स्टेशनवरती अशा गाड्या असतात सामान नेण्यासाठी. तर आता जिथून ज्या बाहेरगावी सुटणाऱ्या ट्रेन असतात तिथून आता इकडे लोकलला जे जाणारे ट्रेन असतात त्या बाजूला येतोय सी एस टी. आता खूप सुधारणा झाली. हे आलं लोकलचं रेल्वे स्टेशन, लोकल. चला भाई पटापट चला. आता सी एस टी सबवेमध्ये आलेलो आहोत. आता पार करून पलीकडे जाणार. आता काही आहेत टोप्या वगैरे घालून काही आंदोलनासाठी आलेले लोक आहेत. हे बघा, हे सर्व पब्लिक मोर्चासाठी आलेले आहेत. हे बघा,
काय समजायलाच मार्ग नाही. हो, ही हा पत्रकार.
महापालिकेच्या ऑफिसच्या समोर हे सी एस टीचं सबवे आहे, तिथे आम्ही आता आहोत. हे बघा किती गर्दी आहे.
हे बघा, आता थोडे थोडे गटगट इथे आहेत. मोर मोर्चा आहे तो तिकडे पुढे आहे. आता आपण तिकडे जाणार आहोत. इकडे बाजूला सी एस टी स्टेशन. हे बघा, वाजलेले आहेत बघा किती, साडे अकरा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. इथे सी एस टी स्टेशन, त्या बाजूलाच हे बघा इकडे महापालिकेचं ऑफिस आहे. आणि इथेच इथे तुम्हाला ना तिथे जाऊन तुम्ही सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट, तिथे फोटो काढू शकता. हे बघा लोक आता इथे फोटो काढतात, बघा फोटो काढतात अगदी महापालिकेच्या समोर. तर बघा आता आम्ही निघालेलो आहोत मोर्चाच्या ठिकाणी मैदानात. लोक येत आहेत.
हा, आता मैदानात निघालोय आम्ही.
हम्म
मंडणगड.
मंडणगड सर्व तालुक्यातून आलेले आहेत.
हा, संपूर्ण जिल्ह्यातून मंडळी आलेली आहे. सकल खूप लोकांची उपस्थिती आहे.
हे बघा इकडे नाश्ताचे गल्ले आहे ना, हाऊसफुल झाले, हाऊसफुल.
पाण्याच्या बॉटल आणि खूप व्यवस्था लोकांनी केलेली आहे म्हणावं.
मुंबई महानगरपालिका. बघा अमूल बटर पुलाव मागवलेला आहे, अमूल बटर पुलाव. कुणबी एल्गार मोर्चा. बघा किती सगळे बांधव, कुणबी बांधव आझाद मैदानावरती उतरलेले आहेत. जागा नाही एवढा जे मंडप बांधलेला पूर्ण पॅक झालेला आहे. हे बघा किती पब्लिक आहे बाहेर आहे, तो वेगळाच आहे. अजून कोण बोलतायत
आज आपला एल्गार मोर्चाच्या निमित्तानं रायगड, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सरपंच.
मराठ्यांच्या पोटात दुखू लागला आणि म्हणून अध्यक्ष आदरणीय निलेश आंबेडकर आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. मराठी समाजाच्या साहित्याचा सरकारची विरोधाशिवाय राहणार नाही तोपर्यंत अभ्यास झाला पाहिजे.
हे बघा किती विराट संख्येने.
खूप महत्वाचं आहे. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी. हो दिनकर ताई, हो वरती बघा, वरती. कुठे आहेत? इथंच थांबा, इथंच थांबा.
आमच्या गावातील सुद्धा बरेच लोक आलेले आहेत. हे बघा, सर्व इथे उपस्थित आहेत.
हवा आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये.
फक्त आगरी आणि कोळी कुणबी हेच लोक शिवाजी महाराजांच्या पाठीशी होते. तेव्हा जरांगेची माणसं काय पाठीशी नव्हती. आणि त्या टायमाला म्हात्रे, आम्ही म्हात्रे, आमचं म्हात्रे नाव कसं पडला? जेव्हा दोन्ही दोन्ही धशी आपण नदी बोलायचो शापूर मुरबाडवाल्यांना, कारण मी शापूरवाल्यांची मुलगी आहे आणि भिवंडीवाल्यांची सून आहे. तर दोन्ही धशी नदी आल्यावर ती तर असते, तर दोन्ही आमची खाडी, ती तर म्हणजे महा म्हणजे मोठी तर, मग ती तर पार करून जायचे. आरमार जेव्हा उघडलं तेव्हा तेव्हा म्हात्रे नाव पडलं. मुकादम, आता मुकादमाने आमचं भाषण केलं. मुकादम म्हणजे ते छावणीची सगळे देखभाल करायचे. ते मुकादम तांडेल ते सगळे रेतीचे धंदे बघायचे. ते तेव्हा जरांगेचे मराठा कोणी शिवाजी महाराजांच्या ज्या दुर्गाटी किल्ल्याच्या तिथे आरमार उभा केला तिथे नव्हते. एवढंच मला सांगायचं होते. मला फक्त एकच मिनिट दिला होता. आणि आज आम्ही कुणबी आणि आगरी आज आपण कशासाठी एकत्र आहोत? आपल्या जमिनी आज दिवा पाटलांचं नाव द्यायचं, कारण आज अख्ख्या आगरी कुणबी कोळ्यांच्या जमिनी गेल्या आणि आज आपल्या माणसाचा, परक्या लोकांचा, युपीच्या माणसाचं नाव का दिलं पाहिजे? म्हणून आपण सगळे आगरी कुणबी कोळी कराडी एकत्र आलो पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द. जय ओबीसी. मला एकच मिनिट दिला होता.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
यानंतर माजी शिक्षण सभापती.
शंभरा पेजे गेल्यानंतर कोण आपल्याला भेटलेला आहे आणि जे आज नवघरे साहेब या ठिकाणी भेटलेले आहेत, म्हणून हा सगळा पाच जिल्ह्यातला लोक आपण या ठिकाणी महिला मंडळासाठी उपस्थित राहिलेले आहेत. कुणबी म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त हात करा. जय कुणबी, छत्रपती शिवाजी महाराज की.
चला आता निघालोय. तर मंडळी आता रात्रीचे पावणे बारा झालेले आहेत आणि आता मी घरी आलोय. तर चला आता सकाळीच भेटू, आता झोपतो, सकाळी भेटू. तर मंडळी आज दुसरा दिवस आहे. अशा प्रकारे कालचा जो मोर्चा आहे तो झालेला आहे. तर हा मोर्चा होता तो काही मराठा समाजाच्या विरोधातला मोर्चा नव्हता. तर ॲक्च्युली बघा कसं आहे की एखाद्याचं आपण आता जसं मराठा समाजाने जे आरक्षण घेतलेलं आहे म्हणा किंवा ते जी आर पास केलेलं आहे, ते कसं होतं आहे की एखाद्याचं ओरबाडलेलं आहे, म्हणजे त्यात नाही देत तरी त्याला ओरबाडून घेणं असं झालेलं आहे. तर ते कुठेतरी नाही झालं पाहिजे. तर म्हणजे आरक्षण त्यांना द्या, म्हणजे दुसऱ्याचं कोणाचं तरी ताटातलं काढून त्याला देणं हे बरोबर नाही आहे. तो उपाशी राहील आहे ना, तर त्यालासुद्धा भूक त्याचीसुद्धा भूक भागली पाहिजे आणि दुसऱ्यालासुद्धा मिळालं पाहिजे. तर अशा पद्धतीनं त्यावरती आपण जास्त काही आता भाष्य करणार नाही आहोत. तर अशा प्रकारे हा मोर्चा झालेला आहे. तर चला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बोलूच यावरती. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि हॅपी राहा. चला तर बाय.